19 तारखेला नागपूरच्या लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि ही लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आणि ऐतिहासिक अशी निवडणूक राहणार आहे. कारण 10 वर्षाचा जो मोदी सरकारचा कारभार आपण पाहिला, ज्या मुद्द्यांवर त्यांनी निवडणुका लढवल्या, ज्या मुद्द्यांच्या आधारावर त्यांनी मतं मागितले, त्या कुठल्याही मुद्द्यांवर 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाने काम केलेलं नाही. ज्या महागाईच्या मुद्द्यावर मोदी सरकार चूप राहिलं आणि फक्त भावनिक मुद्द्याच्या आधारावर या देशाच्या लोकांना फक्त मनोरंजनामध्ये, धर्मांधतेमध्ये लोटण्याचं काम केलं आणि आता तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जात असताना अबकी बार 400 पारची घोषणा करणारे नरेंद्र मोदी, त्यांना 400 पार जागा कशासाठी आवश्यक आहे हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की त्यांच्या अनेक खासदारांनी वक्तव्य केलं की आम्हाला या देशाचं संविधान बदलायचं आहे. त्यांना या देशाचं संविधान कशासाठी बदलायचं आहे? आपण लक्षात घ्या की संविधान जर बदललं तर काय स्थिती या देशामध्ये. आपण असा सार्वजनिक ठिकाणी सरकारच्या विरोधात बोलू शकणार नाही. या ठिकाणी महिला भगिनी उपस्थित झालेल्या आहेत, त्या उपस्थित त्यांना राहता येणार नाही आणि म्हणून या संविधान बदलणाऱ्या सरकारचा हिशोब करणारी ही निवडणूक आहे. जर आपण आता जागरूक झालो नाही आणि हे पुन्हा सत्तेमध्ये जर आले तर कदाचित ही या देशातली शेवटची निवडणूक राहील. कारण ही सर्वसाधारण 5 वर्षामध्ये होणारी निवडणूक नाही की 5 वर्षानंतर जर एखादं सरकार पटलं नाही तर आपण त्याला बदलून टाकू, ही अवस्था ह्या देशामध्ये या सरकारची नाही आहे. त्यामुळे आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे की आपल्याला कोणाच्या बाजूने उभं राहायचं आहे, संविधानाच्या बाजूने उभं राहायचं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराच्या अनुरूप मनुस्मृतीच्या आधारावर आपल्याला उभं राहायचं आहे. माणसाला एक वापरायची वस्तू म्हणून, उपभोगाची वस्तू म्हणून पाहण्याचा ज्यांचा दृष्टिकोन आहे अशा लोकांचं सरकार आपल्याला निवडायचं. आणि या माध्यमातून ही अत्यंत ऐतिहासिक आणि महत्वाची निवडणूक आहे. नागपूरचा प्रचार सुरू झाला, आज जवळजवळ 12-13 दिवस झाले. दोन उमेदवार या ठिकाणी अमोरासमोर आहेत. कोळसे पाटील साहेब या ठिकाणी आपल्याला विस्तृत मार्गदर्शन करतील. साहेब, ज्यावेळी नागपूरची निवडणूक सुरू झाली तर या शहरातल्या मीडियाने अशी आवई उठवणं सुरू केली की गडकरींच्या समोर कोणी तुल्यबळ उमेदवार नाही आहे.
ही तुलना कशाच्या आधारावर करून राहिलेली आहे? मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं की ही तुलना त्यांच्या मानसिकतेच्या आधारावर आहे, त्यांच्या विचारधारेच्या आधारावर आहे, जी संघाची विचारधारा आहे, श्रेष्ठत्वाची विचारधारा आहे, जे विषमतेची विचारधारा आहे. स्वतःला श्रेष्ठ समजणारे लोक हे तुलना करून राहिलेले आहेत. संविधानानं आमच्या मताचं मूल्य सारखं ठेवलेलं आहे. गडकरी साहेबांच्या मताचं मूल्य सारखं आहे, माझ्या मताचं मूल्य सारखं आहे, या देशातल्या प्रत्येक नागरिकांच्या मताचं मूल्य सारखं आहे. मित्रांनो, निवडणुकीचा प्रचार सुरुवात झाल्या झाल्या या शहरामध्ये 1 लाख कोटी रुपयाचे विकास कामं केले असा दावा करत ज्या गडकरींनी अहंकारामध्ये बोलले की मला मतं मागण्याची आवश्यकता नाही, मी लोकांच्या दरवाजात जाणार नाही, त्या गडकरींना विकास भाऊ ठाकरेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर 1-2 दिवसातच या शहरातल्या गल्लोगल्लीत फिरावं लागलं. आणि काल परवा याच मैदानामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार गडकरी साहेबांची प्रचार सभा झाली, काल परवाच झाली. आणि मी गांभीर्यानं ती प्रचार सभा ऐकत होतो. ऐकत होतो म्हणजे लपून नव्हतं ऐकत, यूट्यूब वर ऐकत होतो. त्यांनी 2-3 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे मांडले की मी 10 वर्षामध्ये ह्या शहराचा खासदार म्हणून 1 लाख कोटी रुपयाचे विकास कामं केले. मी अंबाझरीपासून हे जे नाग नदी निघून राहिलेली आहे तिथं मी बोट चालवणार आहे. ते कुठपर्यंत? अंबोऱ्यापर्यंत. आता अंबोऱ्यामध्ये आपण कशासाठी जातो? इथं चौधरी सर आहे, राखळ विसर्जनासाठी जातो की नाही? आपण रस्त्यानं जातो, यांना कशाने जायचं आहे? बोटीने जायचं आहे. दुसरं त्यांनी दावा केला की ह्या विकास कामामध्ये मी फुटाळ्याचा कारंजा तयार केला. आता फुटाळ्याचा कारंजा सुरू आहे का? किती दिवसापासून बंद आहे? बंद झाला, 4-5 शो झाले आणि त्याच्यानंतर बंद झाला. सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली. बेकायदेशीरपणे एका वॉटर बॉडीमध्ये, तलावामध्ये आपण बांधकाम केलं म्हणून सर्वोच्च न्यायालयानं त्या बांधकामाला स्थगिती दिली. पैसे कुणाचे आहे?
आपले आहेत, आपल्या कराच्या पैशातून त्यांनी उधळपट्टी केलेली आहे. 1 लाख कोटी रुपयाचा दावा करता गडकरी साहेब, तुमचे वावर विकून तुम्ही 1 लाख कोटी रुपये आणले आहेत का? हे 1 लाख कोटी आमचे आहेत. आमच्या पैशाचा उपयोग आमच्या कामासाठी झाला पाहिजे. मात्र त्यांनी ते काम केलेलं नाही. फक्त काही लोकांचं घर भरण्याचं काम ते करून राहिले. फक्त काही लोकांचं घर भरून राहिलेले आहेत. विकासाच्या गोष्टी करून राहिले. मिहानचा त्यांनी उल्लेख केला आणि मिहानचा उल्लेख करत असताना ते आमचं नाव घेत नाही आणि मिहान प्रकल्पाचे विरोधक म्हणून आम्हाला संबोधतात. ही गोष्ट खरी आहे की मिहान प्रकल्पाच्या भूसंपादनामध्ये आम्ही आंदोलन केलं होतं, आमचा विरोध होता, तो कॉम्पेन्सेशनसाठी होता. ज्या शेतकऱ्यांच्या शेत जमिनी आपण अधिग्रहित करून राहिले, 2 लाख 3 लाख रुपये एकरानं ज्याच्यावर प्रकल्प होऊन राहिला, विकासाच्या कल्पना आपण शहरातील लोकांना विकून राहिलेलो आहोत, त्या शेतकऱ्यांना 2 लाख रुपये मोबदला आणि तो रामदेव बाबाला फुकटात जमीन. किती नोकऱ्या निर्माण झाल्या? रामदेव बाबाची एकही नोकरी निर्माण केलेली नाही. ज्या मिहान प्रकल्पामध्ये आम्ही आमच्या पक्षाच्या खासदाराच्या विरोधातही आंदोलन केलं होतं, विलासराव मुत्तेमवार साहेब आमच्या शहराचे खासदार होते, आमची मागणी होती. त्यावेळेसचा कायदा जुना होता, जुन्या कायद्याप्रमाणे त्यांना बाजारभाव देणं शक्य होत नव्हतं. त्याही वेळेस आम्ही आंदोलन केलं, त्या कॉम्पेन्सेशनच्या कामासाठी आंदोलन केलं होतं, त्या प्रकल्पाचा विरोध केला नव्हता. मात्र त्या प्रकल्पाच्या नावावर फक्त काही विशिष्ट लोकांचे घरं भरणं, भ्रष्टाचार करणं हाच त्यांचा मुद्दा राहिलेला आहे. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की मी ह्या शहरातली बेरोजगारी दूर करणार आहे, दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता म्हणून राहिले 10 वर्षानंतर, 10 वर्षापर्यंत तुम्ही काय केलं? तर 10 वर्षापर्यंत फक्त सिमेंट रस्ते केले, सिमेंटच्या फॅक्टऱ्या केल्या, आपल्या पोराचं 10,000 कोटी रुपयाचं टर्नओव्हर केलं. 10,000 कोटी रुपयाचं टर्नओव्हर मी बोलत नाही, गडकरी साहेब स्वतः भाषणामध्ये सांगते की तुम्ही उद्योजक बना, बघा माझा पोरगा कसा उद्योजक झाला, 10,000 कोटी रुपयाचं टर्नओव्हर आहे. हो, आमचा बाप नाही ना खासदार, आमचा बाप नाही ना मजदूर मंत्री. आमच्या रिक्वायरमेंट वेगळ्या आहेत, आमच्या गरजा वेगळ्या आहेत. आम्ही नव्हता मागितला पूल, आम्ही नव्हतं मागितलं कारंजे, आम्ही शिक्षण मागितलं होतं, आम्ही रोजगार मागितला होता, आम्ही या शहरामध्ये नोकऱ्या मागितल्या होत्या. त्यावर आपण काम करत नाही.
त्याच्या संदर्भात आपली वाच्यता नाही आहे. आणि स्वतः कल्पना विश्वामध्ये स्वतःच्या कल्पनेतला विश्वास विकास जनतेपुढे ठेवून राहिलेले आहेत. स्वतःच्या कल्पनेतला म्हणजे त्या फुटाळ्याच्या समोर रिव्हॉल्विंग टॉवर बांधायचा, revolving tower, restaurant, 5 star restaurant. आपली मागणी आहे का रेस्टॉरंटची? कोणाची गरज आहे? रिव्हॉल्विंग रेस्टॉरंट 10व्या 11व्या मजल्यावर म्हणे एअर कंडिशन रिव्हॉल्विंग रेस्टॉरंट. अहो, जनतेच्या मूलभूत प्रश्न काय आहे, गरजा काय आहे? यांनी ह्या 10 वर्षामध्ये किती कायदे बदलले आणि ह्या ठिकाणी संपूर्ण खोट्या गोष्टी, खोटं चित्रण करत एक अहंकार या शहरातल्या एका सत्ताधीशामध्ये निर्माण झालेला आहे. आणि ह्या अहंकारातून ते काही बडबड करून राहिलेले आहेत आणि त्यांची ही वायफळ बडबड ह्या शहरातले लोक ऐकून राहिले. काल परवा चंद्रपूरमध्ये भाषण करत होते, आपण ऐकलं की नाही माहिती नाही मला, इथे बोलायची लाज वाटते. इतक्या बेशर्मीनं जे स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेणारे लोक इथं माता भगिनी बसलेले आहेत, यांच्या पुढे बोलण्याची शरम वाटते. म्हणजे हे खानदानी दवाखान्याचे मालक आहे का? इतक्या निर्लज्ज पद्धतीनं एक माणूस या वयामध्ये बोलतो. तिथे एक विधवा महिला उमेदवार आहे काँग्रेस पक्षाच्या, त्या विधवा महिलेसमोर तुम्ही मुद्द्यांच्या आधारावर राजकारण करा, मुद्द्यांवर बोला, पण मुद्द्यांचं बोलणं सोडून अत्यंत खालच्या पातळीवरचं भाषण गडकरी साहेबांचं. त्यांच्या घरी जर ज्यावेळी लोक जातात त्यावेळेस दंडू आणि बंबूची गोष्ट करते. गडकरी साहेबाला माहीतच नाही लोकांचा दंडू किती मोठा राहतो. दंडू बंबूची गोष्ट करते आणि तिथं नरेंद्र मोदीच्या समोर शेपूट घालते, शेपूट घालते, माफी मागते. तिकिटीसाठी त्या विमानतळावरती एका आठवड्यात त्यांचे भाषण होते की मी कधीही कोणत्या नेत्याच्या स्वागतासाठी गेलो नाही, जात नाही, अगदी अटलजी अडवाणीच्या समोरही गेलो नाही, पण पहिल्या यादीत नाव नाही आलं तर नरेंद्र मोदी समोर नागपुरात 8 दिवसामध्ये दोनदा विमानतळावर स्वागताला गेले आणि साहेब साहेब फोटो पाहिले ना आपण. इतका भित्रा माणूस आहे हा. विकास पुरुष वगैरे काही नाही, हा भ्रष्ट पुरुष आहे. ह्या शहरामध्ये सर्वाधिक संपत्ती निर्माण केलेली जर असेल कोणी राजकारणाच्या माध्यमातून तर त्याचं नाव नितीन गडकरी आहे. सर्वाधिक संपत्ती लक्षात घ्या.
मी बेजबाबदारीनं आरोप करत नाही आहे, ही वास्तविकता आहे. आणि ते फक्त नागपुरात नाही तर मध्य भारतामध्ये एवढा भ्रष्ट माणूस नाही आहे. नितीन गडकरी भित्रा माणूस आहे, गडकरी समोर घाबरतो, बोलण्याची हिंमत नाही. आणि जो भित्रा असेल तो आपला प्रतिनिधी राहू शकत नाही. ज्याच्या मनामध्ये भीती असेल तो आपलं प्रतिनिधित्व संसदेमध्ये करू शकत नाही. मी आज एक हे पाहत होतो सोशल मीडियामध्ये, आपण बघितलं सोशल मीडियामध्ये बीजेपीच्या IT सेलनी विकास भाऊंचा उल्लेख केला, एक फोटो छापला. IT sale अध्यक्ष सुमित मिश्रा की काँग्रेस पक्षाचे उमेदवार Vikas Thakre यांच्या गळ्यामध्ये हार आहे आणि त्याच्यावर एक बकरा दिला आहे आणि त्याच्या गळ्यामध्ये हार आहे आणि बळीचा बकरा म्हणून विकास ठाकरेंचं संबोधन केलेलं आहे. लक्षात घ्या, कशाच्या आधारावर ते बळीचा बकरा म्हणून राहिले? म्हणजे आम्ही बळीचे बकरे आणि हे मोकाट सांड. लक्षात घ्या, हे गमतीवर घेण्याची गोष्ट नाही आहे. आपल्या माणसाला बळीचा बकरा म्हटलेला आहे. आपला माणूस हा Vikas Thakre बहुजनांचा आहे. सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म घेऊन समाजकारणाच्या माध्यमातून राजकारणामध्ये आला, नगरसेवक, आमदार, महापौर पासून तर आता लोकसभेची निवडणूक लढून राहिला. आणि जे एकतर्फीला वाटणारी जे निवडणूक आहे, जिथं 5-5 लाखाच्या गोष्टी करून राहिले होते, त्या निवडणुकीमध्ये गडकरींना गल्लोगल्ली ज्यावेळेस फिरायला भाग पडले या तमाम नागरिकांनी, त्यावेळेस ते व्यक्तिगत आरोपावर येऊन राहिलेले आहेत, बळीचा बकरा संबोधून राहिलेले आहेत. माझं आव्हान आहे या निमित्तानं भारतीय जनता पक्षामध्ये बहुजन समाजाचे जेवढे कार्यकर्ते काम करत असतील त्यांना सुद्धा आव्हान आहे, या सभेला विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकत असतील त्याही माध्यमातून माझं आव्हान आहे, लपून छपून ऐकत असतील त्यांनाही आव्हान आहे, त्यांनाही आव्हान आहे. भारतीय जनता पक्ष हा आपला पक्ष नाही. भारतीय जनता पक्ष बहुजनांचा वापर करून घेतो. त्याचे उदाहरण नागपूर शहरामधून सुरुवात झालेली आहे. विनोद गुडधे पाटलांच्या रूपानं बहुजन समाजातला एक तरुण युवक राजकारणामध्ये घेऊन येतो, ज्याचा राजकारणामध्ये वापर केला जातो, बहुजन समाजाची मतं ओढल्या जाते आणि त्यानंतर त्याचं काम संपलं, बहुजन समाज आपल्याकडे आला की त्याला घरी बसवल्या जाते. याचं उदाहरण यांनी सेट केलं आणि हे बळीचे बकरे आपल्याला सातत्यानं बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज लक्षात घ्या, आज आपण काम करून राहिले त्यांना असं वाटतं की गुडधे पाटील सामान्य शेतकरी माणूस होता, कास्तकारी करता करता आमदार बनून गेला, मंत्री बनून गेला, आपलाही नंबर लागून जाईल म्हणून पण आहे ना अनेक लोक, म्हणूनही आहे ना. पण आपण लक्षात घ्या की भारतीय जनता पक्षामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये बहुजनांना कुठलंही स्थान नाही, कुठलंही स्थान नाही. ते हेड काउंटिंगसाठी असतात. अगदी बावनकुळे सुद्धा हेड काउंटिंगसाठी आहे, त्यांना स्वतःचा निर्णय घेण्याचा अधिकार नाही, ते घेऊ शकत नाही. खरी मलाई यांच्या वेगळ्या लोकांकडे असते. अमोल काय नाव ऐकलंय का आपण? आमचा भाचा बसलाय, त्याला माहित आहे किती रुपयाचा माणूस आहे. आणि आपला किशोर वानखडेचं नाव ऐकलं का? तो कुठं आहे? तो अजूनही सतरंजा उचलून राहिला. आपलं काम सतरंजा उचलण्यासाठी त्यांनी निर्धारित केलेलं आहे. म्हणून हे निवडणूक महत्वाची आहे की बहुजनांचा फक्त वापर करायचा. गडकरीची तिकीट नाही कटत हो, फडणवीसाची नाही कटत, पण आमच्या बावनकुळेची कटली होती ना. बावनकुळेची का कटते? सुधाकर कोळेची का कटते? आमच्या गडकरीची नाही कटत, त्यांची इच्छा असेपर्यंत ते लढू शकतात. आणि एखाद्या सोलेची कटली तरी जोशीच येते, लक्षात घ्या. सोलेची कापण्याचा हे निर्णय घेतात, पण रिप्लेसमेंट कोणतं? जोशी. त्यामुळे हा जो पक्ष आहे गडकरी फडणवीस जोशांचा पक्ष आहे, हा ठाकरे गुडधेंचा पक्ष नाही आहे, हा बहुजनांचा नाही, हा कन्हेऱ्यांचा नाही, हा बहुजनांचा पक्ष नाही, हा बहुजनांचा ऑल्टरनेटिव्ह पक्ष पण होऊ शकत नाही. आणि फक्त आणि फक्त वापरण्याची गोष्ट म्हणून आपल्या हातून हमाली करून घेणं, आपल्या लोकांचा जिथे जिथे शक्य होईल तिथं अपमान करणं. त्यावेळी विनोद गुडधे पाटलांचा अपमान झाला, आता विकास ठाकरेंचा अपमान करून राहिले, फक्त निवडणूक हारताना दिसून राहिले. त्यांना बळीचा बकरा म्हणून संबोधून राहिलेले आहे. यांची ताकद कशी होते एवढ्या मोठ्या बहुसंख्य बहुजनांच्या समोर त्याच्या एखाद्या पोराला बळीचा बकरा म्हणण्याची? ती कशी सहन करू शकतो आपण? कुठल्या आधारावर करू शकतो? याचा उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. मला असं वाटतंय की आपला इतिहास हा पुरोगामी विचाराचा इतिहास आहे. महाराष्ट्र हा लढवय्या आहे आणि या लढवय्या महाराष्ट्रामध्ये आपण कधी अन्याय सहन करत नाही. अन्याय जर कोणी करत असेल तर त्याला तेवढ्याच ताकदीने उत्तर देण्याची आवश्यकता आहे आणि 19 तारखेला आपण ते उत्तर दिलं पाहिजे. आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार विकासभाऊ ठाकरे यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्या आणि खरा बळीचा बकरा कोण आहे हे दाखवून द्या.
त्यांना त्यावेळी लक्षात येईल की आमच्या बहुजन समाजाचे भारतीय जनता पक्षातले असलेले कार्यकर्ते आपल्यापेक्षा जास्त चतुर निघाले. गडकरीले बळीचा बकरा बनवून टाकला आणि घरी बसवलं. सगळे आपापल्या घरी आहे. मलाच फोन करते, भाऊ काय काळजी नाही जमलं म्हणते, तुम्ही एक आले म्हणते, अरे आम्ही एकच आहोत, आमची पर्वा करू नका. तुम्ही जे वाट सोडली ती वाट सरळ करा, पुन्हा परत या आणि बहुजनांचा आवाज, बहुजनांची ताकद दाखवण्याचा हा वेळ आहे आणि त्या वेळेचा सदुपयोग करून घ्या आणि 19 तारखेला काँग्रेस पक्षाच्या पंजाची बटन दाबा आणि विकास भाऊच्या रूपात आपण आपला प्रतिनिधी संसदेमध्ये निवडून पाठवा एवढं आवाहन करतो आणि ते थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.